तर हाय हॅलो मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे हृदय कप्पा, हृदयातून हृदयापर्यंत. तर चला मंडळी, आज आपण अशीच एक भन्नाट गोष्ट घेऊन आलेलो आहोत, जे की तुमच्या हृदयाला भिडणारे आहे, हार्ट टचिंग आहे. तर नक्कीच मला तुम्ही कमेंट करून सांगचालच. तत्पूर्वी चला आपण आता आपल्या कथेला सुरुवात करू. आपल्या कथेचं आजचं नाव आहे वडिलांचं न बोललेलं प्रेम. शांत माणूस, मोठं मन, वडील, आपले वडील, याच्यातच सगळं आपलं विश्व आहे. तर चला आपण कथेला सुरुवात करू. बाबा काही बोलत नाहीत हे वाक्य आपण सगळ्यांनी कधी ना कधी म्हटलंय, पण खरं सांगायचं तर ते बोलत नाहीत, कारण त्यांना कसं बोलायचं हेच माहीत नसतं. त्यांचं प्रेम शब्दात नाही, ते कृतीत असतं. राहुल लहानपणी रोज शाळेतून यायचा. आई म्हणायची, हात धुवून जेव. पण बाबा फक्त विचारायचे, काय शिकलास आज? तो विचार थोडा त्रासदायक वाटायचा. बाबा काय एवढं विचारतात असं राहुलला वाटायचं. वर्षानुवर्ष गेली. राहुल नोकरीसाठी शहरात गेला. घरून फोन येई, आई बोलायची, बाबा विचारतात, खाल्लास का? पण बाबा स्वतः कधी फोनवर बोलले नाहीत. राहुललाही वाटायचं, बाबा मला भावनिक गोष्टी सांगत नाहीत. एका दिवशी आई गेली. घरात फक्त बाबा आणि राहुल उरले. त्या दिवशी रात्री राहुलने पहिल्यांदा बाबांना विचारलं, बाबा, तुम्ही मला कधी सांगितलंच नाही ना की आवडतोस म्हणून. बाबा हसले नाहीत, काही बोलले नाहीत. ते उठले, आत गेले आणि एक जुना कपडा आणला. त्यात ठेवलेला होता राहुलचा पहिला शाळेचा फोटो, जुना बूट आणि कॉलेजचं सर्टिफिकेट. बाबा म्हणाले, हे सगळं दरवेळेला पाहतो मी, फक्त बोलत नाही, कारण भीती वाटते की बोललो तर रडून बसेन. त्या क्षणी राहुलला समजलं, काही प्रेम ओरडून सांगायचं नसतं, ते शांततेचं मोठं असतं.
तर कशी वाटली कथा मला नक्की सांगा. आणि अशाच भन्नाट गोष्टी दररोज ऐकण्यासाठी, आणि हो, आपल्या गोष्टी छोट्या असतात, असं नाही की तुम्हाला ऐकून कंटाळा येईल अशा मोठ्या गोष्टी असतात. तर आपल्या थोडक्या थोडक्या गोष्टी छोट्या अशा लहान असतात, परंतु खूप काही सांगून जातात. अशा गोष्टी आपल्या चॅनलवरती तुम्हाला ऐकायला भेटणार आहेत. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंटमध्ये नक्की सांगत चला माझी कथा कशी वाटते आणि अजून मी कोणत्या प्रकारच्या कथा घेऊन आलं पाहिजे हेही मला नक्की सांगा. तर चला भेटू मंडळी आपण उद्याच्या भन्नाट कथेमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye, take care.